हॅलो गाईज, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवत आहे हिवाळा स्पेशल असे डिंकांचे लाडू. हे डिंकाचे लाडू प्रत्येक महिलेने हिवाळ्यामध्ये जरूर खावेत. खूप सारे पौष्टिक असतात आणि कमरेसाठी खूपच उपयुक्त असतात. चला तर पटकन आपण साहित्य बघूयात. मी इथे पाव किलो खजूर घेतलेले आहे. त्याच्यामधल्या बिया काढायच्या आहेत आपल्याला, नाक काढून घेतलेले आहेत. छानपैकी अशी खजूर मोकळी केलेली आहे. तसेच एक वाटी मी खारीक घेतलेले आहे, त्याच्यामधल्या बिया नाकं काढून घेतलेले आहेत, अशी बारीक करून घेतलेले आहे. एक वाटी बदाम घेतलेले आहेत, एक वाटीला थोडं कमी काजू घेतलेले आहे, खसखस 2 चमचे, तीळ 2 चमचे, अर्ध वाटीला थोडं जास्त डिंक घेतलेले आहे, तूप लागणार आहे आपल्याला आवश्यकतेनुसार आणि खोबरं आहे ते पाव किलो घेतलेले आहे. असं छानपैकी खिसून घेतलेले आहे आणि आपल्याला वेलची पावडर थोडी लागणार आहे. चला आता पटकन आपण लाडू बनवायला घेऊयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये जी खसखस आहे ती टाकलेली आहे आणि खसखस आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे मंद आचेवरती. ते जे सगळं साहित्य आहे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. खसखस जास्त भाजायची नाही, करपू शकते. हे बघा, मी पटकन काढलेले आहे. 2 ते 3 मिनिटे आपल्याला खसखस तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ पण अशाच प्रकारे आपल्याला मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं भाजायचे आहे, जास्त भाजायचे नाही आहे. आपण जे आपलं साहित्य आहे जास्त भाजलं तर जी लाडवाची टेस्ट आहे ती बदलू शकते आणि लाडू असे काळपट होतात. काढून घ्यायचं आहे. मी आता खोबरं टाकलेलं आहे. खोबरं छान असं खोबरं भाजायला मला थोडा वेळ लागला, कारण खोबरं मंद आचेवरती थोडा वेळच लागतो भाजायला. खोबरं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, असं छानपैकी करपून द्यायचं नाही, गोल्डन कलर आला पाहिजे खोबऱ्याला. छान खरपूस होतं आणि आपले लाडू मग छान लागतात. अगदी हे लाडू खुसखुशीत होतात, मस्त लागतात खायला. छान असं हलवून हलवून भाजून घ्यायचं आहे. मग आपल्या खोबऱ्याचा कलर चेंज होत चालला आहे, छान असा गोल्डन कलर येतोय. बघा, खूप छान खोबरं भाजले, खरपूस झाले. तर मी काढून घेते इथे. ते सुंदर खोबरं भाजलेलं आहे, अगदी खरपूस. तर मी 2 चमचे इथे तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बदाम टाकायचे आहे. बदाम पण छान भाजायचे आहेत, जास्त भाजायचे नाही, थोडेच भाजून घ्यायचे, थोडा वेळ अगदी.
अशा पद्धतीने डिंकाचे लाडू म्हटलं तर तूप तर भरपूर सारं येतं, तूप घालायला कंजूस नाही करायची. हे बघा झाले बदाम, मी आता काढून घेते. आता त्या तुपामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत. काजू पण असेच भाजून घ्यायचे आहेत. कलर नाही चेंज झाला पाहिजे. झाले आहेत काजू भाजून, मी आता काढते. आता खारीक घेतली, खारीक टाकलेली आहे मी. तुमच्याकडे जर खारीक पावडर तुम्ही आणू शकत असाल तर खारीक पावडर वापरा. माझ्याकडे खारीक होती घरी, मी तीच वापरलेली आहे. मिक्सरला बारीक करावे लागते आणि ते जे पाते आहेत ते तुटू शकतात, त्याच्यामुळे पावडर वापरा तुम्ही. मी आता खारीक पण भाजून घेतलेले आहे आणि तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला डिंक भाजायचा आहे. तर डिंक आपल्याला थोडा थोडा करूनच भाजायचा आहे, अगदी थोडा थोडा, जास्त नाही टाकायचं आहे. आणि डिंक छान असा फुलला गेला पाहिजे, नाहीतर जे आपले लाडू आहेत ते कडक होतात. असं खूप छान असं हे बघा, असा फुलला पाहिजे डिंक. असा थोडा थोडा करून सगळा डिंक भाजून घेते आता. हे बघा, असा डिंक भाजला पाहिजे अगदी खुसखुशीत. हे बघा, असा चुरणला जातोय लगेच. आपण सगळं साहित्य भाजलेलं आहे. आता खोबरं जे आहे ते मिक्सरला नाही लावायचे, हाताने त्याचा चुरा करायचा आहे असा. हे बघा, मी आता खसखस आणि जी तीळ आहे त्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये बारीक. आणि एक एक साहित्य तुम्ही बारीक करून घेते. आता काजू बदाम आहे ते पण मी बारीक करते. काजू बदाम बारीक केलेलं आहे. थोडंसं रवाळच फिरवायचं आहे, जास्त पीठ बारीक करायचं नाही असं. दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं. कॅमेरा माझा मुलगा पकडतोय फोन, तर तो कंटाळला आहे, नीट पकडतच नव्हता. हे बघा, आता मी खारीक पण बारीक केलेली आहे. तुम्ही बघू शकता मी खारीक सगळी बारीक केलेली आहे. तर आता कढई सगळं मी बारीक करून घेतले. आता कढई ठेवली आहे गॅसवरती परत, त्याच्यामध्ये तूप टाकले 2 चमचे. आणि आपण आता ह्या तुपामध्ये जी खजूर आहे ती टाकून घेणार आहे लास्टला. हे बघा, खजूर टाकते. तुम्ही जेव्हा लाडू कराल तेव्हा जर तुमचे लाडू चिकट येत नसतील तर तुम्ही जरा जास्त खजूर वापरू शकता, कारण या ठिकाणी आपण साखरेचा उपयोग नाही केलेला आहे वापर, गूळ पण नाही वापरलेले आहे, आपण खजूर वापरलेले आहे. तर हे लाडू आहेत ते सगळेच खाऊ शकतात, अगदी पौष्टिक आहेत.
ज्यांना शुगर असेल ते पण लोक खाऊ शकतात, कारण ह्यात आपण साखर नाही वापरलेली आहे. हे बघा, छान असे आपले खजूर मेल्ट झालेले आहे. चिकट बघून घ्यायची आपल्याला खजूर. माझा मुलगा सांगतो मम्मी असं करून दाखव म्हणून छान असं. <laughs> हे बघा, मी आता वेलची पावडर पण टाकलेली आहे. तुम्हाला बोलते मम्मा टिचकी वाजव. बघा, मी आता खजूर टाकून गरम आहे खूप, तर मी साहित्य उलातण्याने जरा हलवून घेते. आणि या स्टेजला हे मिक्स केल्यानंतर आपल्याला तूप टाकायचं आहे, तर मी तूप टाकलेलं आहे. लाडू वळायला घेते. तूप टाकल्यानंतर मिक्स करायचं एकदा आणि आपण लाडू वळायला घ्यायचे. तूप टाकलेलं आहे जस्ट आणि लाडू वळायला घेते. माझा मुलगा आहे तो कंटाळला आहे, तो मोबाईल धरतच नव्हता कॅमेरा, तर ते तूप टाकलेलं आहे त्याने दाखवलंच नाही. तर तुम्ही तूप टाकून घ्या आणि असे लाडू वळून घ्या. सुंदर असे लाडू होतात आणि हे लाडू खूप पौष्टिक आहेत. हिवाळ्यामध्ये खरंच महिलांनी जरूर खावेत, पण पटकन होतात. हे बघा, असं म्हणतात की आणि डिंक जास्त खाऊ नये, तर एका दिवसाला एक लाडू ठीक आहे. असे पटपट लाडू वळले जातात. एक महिना ते दीड महिना हे लाडू सहज टिकतात. तुम्ही काचेच्या भरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. काचेच्या भरणीमध्ये छान राहतात. हे बघा, आपल्याला डिंकाचे लाडू तयार आहेत. माझे 30 ते 35 झालेले आहेत साधारण. तर अशा पद्धतीने लाडू झालेले आहेत. तुम्हाला लाडू आवडले असेल तर तुम्ही पण एकदा जरूर करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे बघा, असे लाडू झालेले आहेत. तर मी स्वतः मोबाईल हातामध्ये धरलेला आहे. मी लाडू फोडून दाखवत आहे, मला जमत नव्हता मोबाईल हातामध्ये धरून, सो मी कसा तरी फोडून दाखवलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, छान असं लाडू फुटलेला आहे. कडक होत नाही, खूप छान होतो लाडू असं. तो चला तर मग, बाय.